सर नमस्कार. ते 13 मेचा व्हिडिओ आहे, आजचाच 5 वाजलेले लाईव्ह व्हिडिओ आहे. आपल्याकडे केशर आंबा आहे. तुमच्याकडचे व्हिडिओ कट झाले असल्यामुळे मी पुन्हा तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. हे आता हे आपले लाईव्ह आहे, पाणी चालू आहे, वडील आहे माझे, सगळं नर्सरीचे देखभाल करतात. हे व्हिडिओ आता आपले जी जी झाडाची क्वालिटी आहे, डबल टोटल डबल खोडाची आहे. 5 किलोची कॅरी बॅग आहे. सध्याला हाईट आहे सर त्यांची आता 1-2 2.5 फुटापर्यंत हाईट आहेच आहे त्यांचे. हे छोटे रोपं बी सर सिंगलचे, हे रोपं मी सहसा करून कोणाला देत नाही. हे बघ, एक याची कॅरी बॅग 1 किलोची कॅरी बॅग आहे. हाईट 1-1.5 फुटापर्यंत आहे. हे आपले जे रोपं आहे हे आता 2.5 फुटाच्या आसपास झालेले आहे एकदम. नाना एक झाड घेता का वर? एक हातात झाड घ्या ना वर. हे झाड घ्या ना एक. एक झाड उचला फक्त. हे बघा, हे झाडाची क्वालिटी आहे. 5 किलोची कॅरी बॅग आहे, डबल आहे. म्हणजे एक 2.5 फुटापर्यंत, 2-2.5 फुटापर्यंत झाड झालेलेच आहे आता. आणि सर तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग करा, आत बुकिंग चालू झालं आहे माझ्याकडं बरं का. हे बघा, सगळ्या झाडात तेज बघा सर. हे केशर आहे.